नागपूर जिल्ह्यातील वाळू माफियांवर मोठा धडका बसला आहे. पारशिवनी पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत तब्बल 1 कोटी 42 लाख रुपयांचा बेकायदेशीर वाळू माल जप्त करण्यात आला आहे. सूत्रधारांसह 5 जणांना अटक करण्यात आली असून ही कारवाई प्रशासनाकरिता मोठे यश मानले जात आहे.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तहसील हद्दीत येणाऱ्या पालोरा घाट येथे बेकायदेशीर वाळू उत्खननावर मोठी कारवाई करण्यात आली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज गदादे यांच्या नेतृत्वाखाली पेंच नदी घाटावर छापा टाकण्यात आला. या कार्यवाहीत 2 ट्रक, एक पोकलिन मशीन, एक जेसीबी मशीन, मोबाईल आणि तब्बल 140 ब्रास वाळू असा एकूण 1,42,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या वाळू उत्खननाचा मुख्य सूत्रधार कमर अहमद सिद्दीकी आणि तबरेज अहमद सिद्दीकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. कारवाई दरम्यान निकेश नारायण सिंह, अमित देशमुख, मोहम्मद कमर, ताजुद्दीन खान, राजेंद्र शेंडे आणि सुजाद अहमद सिद्दीकी या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पारशिवनीचे तहसीलदार सुरेश वाघचौरे आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि या कारवाईचा पंचनामा केला. स्थानिक प्रशासनाच्या या धाडसी पावलामुळे बेकायदेशीर वाळू उत्खननावर आता आळा बसण्याची शक्यता आहे.
पारशिवनीत झालेल्या या कारवाईमुळे प्रशासनाचे कडक धोरण स्पष्ट झाले आहे. वाळू माफियांना आळा घालण्यासाठी अशा संयुक्त कारवाया गरजेच्या असल्याचे पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. पुढील चौकशी सुरू असून आणखी काही नवीन नावं प्रकरणात समोर येण्याची शक्यता आहे.